नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील
मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं या व इतर मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरुवात केली. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत असल्यामुळे राज्यभरातील मराठा समाज खूप तत्पर आहे आणि त्या धर्तीवर त्यांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठवाड्यातील नव्हे तर राज्यभरातील सर्व जिल्ह्याच्या वतीने कडेकोट बंद ठेवण्यात आज येणार आहे. आज परभणी जिल्हा हा बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला अनुसरून आम्हाला सर्व व्यापारी बांधवांना संपूर्ण सहकार्य करत 100% बंद केलेला आहे. त्याबद्दल व्यापारी बांधवाचे आम्ही आभार मानतो आणि सरकारला आमची विनंती की जास्त आपण अंतर न बघता सध्या नेता मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीचा विचार करून व राज्यभरातील मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ आपण त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे उपोषण उठवावे, मागण्या मान्य कराव्यात, ही आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारला विनंती आहे. जर सरकारनं तात्काळ याची दखल नाही घेतली व त्यांच्या प्रकृतीत जर काही सुधार म्हणजे कमी जास्त झालं तर राज्यभराचे परिणाम जाणवतील. त्याच्यामुळे त्या परिणामाची चिंता करण्याच्या अगोदर सरकारने या मागण्या पूर्ण करून राज्यात शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करावे. मनोज जरांगे पाटील बी राज्यात शांतता प्रस्थापित राहावी यासाठी प्रयत्न करत असतील आणि वेळोवेळी ते आवाहन पण करत असतील. त्या आव्हानाला अनुसरून राज्यभरातील सकल मराठा समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे आणि त्यांना सर्व समाजाच्या सर्व स्तरातून सर्व व्यापारी असतील, सर्व समाज बांधव असतील, त्यांना पूर्ण सहकार्य करत आहे. त्याच्यामुळे आमच्या सरकारला विनंती की तात्काळ मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे उपोषण स्थगित करावे व सकल मराठा समाजाला त्यांच्या मागणीप्रमाणे आरक्षण देऊन लगेच कायदा व इतर ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात.
एक मराठा,
लाख मराठा.
काल जे प्रकार घडला की वडीगोद्री या ठिकाणी मराठा बंधू आणि बंधू हे आमने सामने झालेले आहेत.
बोल ना जरा आवाज
जाणवलं प्रत्येकाला एक अधिकार
करताना तुम्ही महादेव सर फिरवण्यासाठी इकडं ह्याच्याकडे घे, हे घे, हे घे. इथे फिरवून घे ना.
प्रथमतः या घटनेचा निषेध करतो. बरोबर आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीनं कुठलीही घटना व्हायला नाही पाहिजे, परंतु समाज घटकातल्या काही जातीय शक्ती असतात त्यांना यामध्ये महाराष्ट्रामध्ये शांतता लाभू शकत नाही.
काय करतो ना आपलं
संविधानानं दिलेल्या हक्काप्रमाणे आपल्याला प्रत्येकाला आपला
हा ते माईक वर येत आहे ना.
हक्क अधिकार आहे.
ते काय बघ ना पुढे ते लाल सवाल.
त्याप्रमाणे आपण आपल्या संविधानिक पद्धतीने आपली मांडत आहे. पण काही असंघटित लोकांनी या महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीच्या घटनांना प्रोत्साहन काम आपल्या जातीय लोक करतात. या घटनेचा निषेध.
जर पाटील मला एक बोलायचं, मनोज जरांगे पाटील बोलतात की संघर्ष समाजासाठी पण आम्ही लढू, पण आमचा लढा म्हणजे एका समाजासाठी नव्हता, 18 पगड जाती आणि समाजासाठी आमचा लढा आहे. काल जे आंतरवाली सराटी या गावामध्ये जे कोळी या ठिकाणी जे मोठा प्रकार घडला, त्या ठिकाणी ओबीसी समाज आणि मराठा समाज आमने सामने आले आणि त्यामध्ये वातावरण चिघळण्याची वेळ आली. काय सांगाल?
खरं तर ही देवेंद्र फडणवीस नामुष्की आहे का पोलिसाला पुढे करून जे समाजावर हल्ला करत आहे. फक्त आम्हाला पाटलांना आदेश दिला आणि पाटलांना आम्हाला सांगितलंय संयम ठेवा. सध्या आम्हाला पाटलांना सांगावं, मग आम्ही आमची लढाई रस्त्यावरती कशी लढायची हे आम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. शेवटी हा संयम आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे, त्यामुळे आम्ही आता शांत आहेत. बाकी पाटील सांगतात आम्ही
तर आता सोनपेठ तालुका
4 ते 5 वाजेपर्यंत सोनपेठ तालुका बंद राहणार आहे. सकल मराठा समाजाच्या भावना इतक्या तीव्र आहेत आरक्षणाच्या बाबतीत की सर्वसाधारण माणूस म्हणजे शिक्षणाच्या विषयामध्ये जर बोलायचं झालं तर सर्वसाधारण मराठा समाज हा इतका मागासलेला आहे की आतापर्यंत सरकारने याची दखल घेतलेली नाही. माझी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने विनंती आहे माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब की तात्काळ आमचे मराठ्याचा संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या काही मागण्या कोर्टामध्ये केलेल्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या व आमच्या मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, ही सकल मराठा समाजाची भावना आहे.
एका गाडीमध्ये थांबवलं त्याच्यामुळे.
आणि त्या अनुषंगाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकल मराठा समाज परभणी जिल्हा यांच्या वतीने हा बंद ठेवण्यात आला आहे आणि त्या बंदमध्ये सोनपेठ तालुक्यात सुद्धा सक्रिय आहे आणि त्याच त्या धर्तीवर सर्व समाज बांधव आणि व्यापारी बांधवांनी त्या बंदला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
शिवचौक दाखव ना. ए
त्यामुळे हा बंद जवळपास एक 5 ते 6 वाजेपर्यंत आसपास राहणार आहे.
त्या शिवचौक दाखव. बोल नको.
तर मला एक बोलायचं आहे, सर्वत्र आता सोनपेठ शहर बंद आहे, सोनपेठ शहरच नव्हे तर पूर्ण परभणी जिल्हा बंद आहे.
तुझ्याकडे आलो आहे चौक. वर गेली.
हे असं एक समजलं काय सांगा?
म्हणणं एकच आहे की देवेंद्र फडणवीसला असं जातीवाद भांडणं लावू नये. ओबीसी असू द्या, असू कोणी असू.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलच आहे, काय सांगा?
मुख्यमंत्री आणि एकनाथरावजी शिंदे बी त्यांना बी आमचं सांगणं की असं जातीवाद भांडणं लावू नका.
मेन वाडेकरी तर तुमच्याच समाजाचा आहे, तरी पण वाढ तुमच्यापर्यंत येत नाही, काय सांगणार?
गाड्या का?
हो पाहिलं तुम्ही, सर्वत्र परभणी जिल्हा सोनपेठ कडकडीत बंद आहे. अशा प्रकारे मराठा बांधवांनी मोठं आवाहन केलं आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत असंच आंदोलन आणि अशाच प्रकारे उपोषणाची या ठिकाणी ज्वाला चालत राहील. अशा प्रकारे मराठा बांधवांनी सांगितलं. मी माझ्या डोळे.